स्वागत कारण गेले आता चौदा तारखेपासून छावा सिनेमा जो काय आहे हा प्रदर्शित झाला आणि या छावा सिनेमा प्रदर्शित होत असताना राजेश शिर्के घराण्याची जी काही बदनामी करण्यात आली त्या बदनामी केलेले जे डायरेक्टर असतील किंवा त्यांची जी काही चित्रपट निर्मितीची जी टीम असेल त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व राजा शिर्के परिवार आज पत्रकार परिषद घेत आहोत त्याची प्रास्तावताना तुम्हाला सुरुवात करत असताना सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो त्यानंतर दीपक राजे आहेत ते थोडं आपल्याला मार्गदर्शन करतील या संदर्भातलं नमस्कार आ... सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून आभारी व्यक्त करतो की तुम्ही मी दीपक राजे शिर्के किल्ले धर्मगड बहादूरगड संस्थानी महाराणी येसुबाईंचे आम्ही वंशज आम्ही सर्वच इथं महाराणी राजे राजेशिरके घराण्याचे मुख्य वंशज आहोत खऱ्या अर्थाने नुकताच प्रदेश झालेला छावा हिंदी चित्रपट यामध्ये खूप आक्षेपकार्य इतिहासाची तोडमोड आणि बदल करून इतिहासामध्ये जाणीवपूर्वक बदल करून तिथं प्रदर्शित केलाय खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय सर्व जाती समाती सर्व एकत्र एक असताना सर्व घराने एकत्र एक काम करत असताना एक द्वेषापोटी मला असं वाटतंय जाणीवपूर्वक या पद्धतीने षड्यंत्र करून इतिहासात बदल करण्यात येतोय म्हणून हा इतिहासात बदल न होवा आणि जाणीवपूर्वक पुणे एका घराण्याची बदनामी होते ते कुठेतरी थांबण्यासाठी आम्ही आज आपल्या समोर आमचं म्हणणं आमचं रड मांडण्यासाठी उपस्थित आहे हो आज आपण पाहतोय बऱ्याच जणांनी छावा हिंदी चित्रपट आपण पाहिलाय त्याच्यामध्ये इतिहासात एक खूप मोठी चुकीचा इतिहास आणि तोडमोड करून कसा तरी एक वळण देण्याचा प्रयत्न केला गेलाय आम्ही असं म्हणणार नाही की हाच दोषी तो दोषी परंतु कुठलाही ऐतिहासिक संदर्भ कुठलाही ऐतिहासिक पुरावा नसताना सुद्धा राजे शिर्के घराण्याला टार्गेट केलं गेलं कारण राजे शिर्के घराण्याच्या बद्दल आपण पाहतोय छत्रपती शिवरायांच्या नंतर छत्रपती संभाजी राजानंतर सुद्धा गेले तेरा पिढ्यांमध्ये आज आतापर्यंतचे त्यांचे आणि छत्रपती घराण्यात आमच्या सोयरिकेने एक चांगलं नातं गोत गोडी गोडी गोली आणि सगळं चांगल्या पद्धतीने आमचं व्यवस्थित सोयिक आणि बाकीच्या गोष्टी चालू आहेत तरी सुद्धा जाणीपूरक कुठल्या तरी हेतूने या छावा चित्रपटाचे दिग्दर्शक उतेकर असो किंवा एक काल्पनिक का, कादंबरी जे की छावा कादंबरी एकोणीसशे ऐंशी मध्ये ही छावा चा, कादगिरी प्रकाशित झाली खऱ्या अर्थाने एकोणीसशे ऐंशी मध्ये सोशल मीडिया आणि बाकी ह्या गोष्टीसाठी आपण सज्जन होतो किंवा त्यावेळेस संसाधन कमी असल्यामुळे बऱ्याच जणांना काय कादंबरी लिहिली ह्याच्या नंतर त्याच्यावर आक्षेप घेता घेता छावा कादंबरीचे जे लेखक होते शिवाजी सावंत हे आता हयात नाहीत परंतु आमचे काही मंडळी त्यांच्याकडे भेटीला गेल्यानंतर आम्ही विचारलं की की शिवाजीराव आमचे जे ज्येष्ठ मंडळींनी विचारलं की शिवाजीराव हे असं कसं तर ते म्हणले की ही जे कादंबरी आहे आम्ही फक्त व्यवसाय म्हणून या कादंबरीचं लिखाण करतो आणि या माध्यमातच आम्ही पाहतो हे एक कादंबरी म्हणून पहा इकडं पुन्हा घराण्यावर आम्ही आक्षेप करतो असं कुठल्या पद्धतीने आमचा हेतू नाहीये परंतु ते आ, आज आज हयात नाहीत आणि त्यानंतर आज छावा कादंबरीचा आधार घेऊन आज छावा चित्रपट हिंदीमध्ये आज जगभरात दाखवला जातोय खऱ्या अर्थाने राजे शिर्क्यांचं राजे शिर्के घराण्याचं स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान आहे आज सुद्धा आम्ही आतापर्यंत आम्ही समाजासाठी देशासाठी महाराष्ट्रासाठी योगदान देत असताना अचानक असा प्रश्न निर्माण होतोय की बाबा राजे शिर्के घराणे स्वराज्याशी गद्दारी केली किंवा महाराष्ट्राच्या मातीशी गद्दारी केली परंतु तसा कुठलाही पुरावा आज सगळ्यात तुम्हाला मिळला नाही आम्हाला सुद्धा कुणी दाखवला नाही आणि मोडून तोडून या गोष्टीकडे लक्ष दिलं जाते की राजेशिंके घराणे बघा कोण दोषी होतो कोण आपल्या सर्वांना माहिती आहे आज आपण पाहतो तर आपल्या शिक्षणाच्या वेळेस बराचसा इतिहास आपण शिक्षणामध्ये होता पण आजच्या पिढीला नवीन आज जर पाचवी सहावी सातवी आठवी नववी दहावी मध्ये जे शिकतात त्यांना इतिहास अजिबात पाहायला मिळत नाही ऐकायला मिळत नाही किंवा वाचायला मिळत नाही इतिहास गायब झालाय हळूहळू हा इतिहास गायब होत चाललाय आज खलनायक बदलत चाललेत कारण स्वराज्यनिष्ठ होणारे लोक जर खलनायक दाखवले एक एक धरण्यावर टार्गेट होत गेलं तर समाजामध्ये ते निर्माण होत आहे समाजात दूषित वातावरण निर्माण होत आहे या होऊ नये अशा गोष्टी होऊ नयेत या उद्देशाने आम्ही आपल्या समोर उपस्थित आहोत खऱ्या अर्थाने राजे शेरक्या पर्यावरला किंवा छावा चित्रपट दाखवण्याच्या आधी राजे शिर्के परिवाराच्या कुठल्या तरी एका परिवाराशी एका सदस्याशी यांनी थोडस बोलणं पाहिजे होतं थोडीशी संमती घेतली पाहिजे ह्याविषयी तुमचं मत काय आम्हाला कुठलेही विचार नाही आम्ही छावा चित्रपट रिलीज होण्याच्या आधी आमचे राजे शिर्के घराचे वंशज सन्मानी अमित राजे शिर्के यांनी छावा चित्रपट रिलीज होण्याच्या आधीच त्यांना सात दिवस सांगितलं होतं की नाही हा चित्रपट अशा पद्धतीने होता असेल तर आपणास विनंती आहे की इतिहासाची तोडफोड न करता कुणाला न दुखवता हो हा चित्रपट समोर यावा आम्ही चित्रपटाच्या विरोधात नाही चित्रपट खूप उत्कृष्ट पद्धतीने बनला आहे महाराष्ट्रात देशात त्याचं खूप कौतुक होत आहे खऱ्या अर्थाने चित्रपट पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी येत आहे अंग रक्त रक्त आहे आपले रोम रोम खाऊ उभे राहतात परंतु त्यातला खलनायक चुकीचा दाखवलाय आम्ही म्हणत नाही कोण खलनायक असावा ते शोधावा इतिहासाचं संशोधन व्हावं इतिहासावर चित्रपट येण्याआधी खूप मोठं संशोधन होण्याची गरज आहे आज एकोणीसशे ऐंशी मध्ये ज्यावेळेस सोशल मीडिया माहीत नव्हता पण नंतर तो छाव्या कादेंब आपण जर कंटेंट जर शोधले आप, शोध आप युट्यूब मध्ये बरेचसे कंटेंट हटवले जातात आक्षेपारी मध्ये किंवा बाकीचे विकिपीडियामध्ये खूप काही कंटेंट जबरदस्ती मिक्स केले जातात ह्याकडं आपण जा, म्हणजे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे इतिहास तोडून समोर आणला जातोय हे गांभीर्य आपण सगळ्यांनी समजलं पाहिजे कारण मी आज आम्ही राजेशेके टार्गेट झालो आ उद्या दुसऱ्या घरानं टार्गेट होऊ शकतं म्हणून आम्हाला असं वाटतंय हे सामाजिक तेढ सामाजिक दूषित वातावरण जे होतंय हे कुठेतरी थांबलं पाहिजे याच उद्देशाने आम्ही आज महाराष्ट्रभर आम्ही मोठं आंदोलन उभा करणार आहोत आमचे राजे शेरके घराणे तुमचा काय तुम्हाला असं वाटतं की बघा त्याच्यामध्ये खूप काही त्यांच्यात संभाषण झाले खूप वेगवेगळ्या पद्धतीने चुकीचे संभाषण केले आज महाराणी येसुबाईंच्या तोंडावरून सांगितलं की असे भाऊ कुणाच्याही दुश्मनाच्या घरात सुद्धा जन्माला येऊ नये हे खूप बोचणारी टोचणारी आम्हाला हृदयात म्हणजे खूप वेदना देणारी गोष्ट आहे त्यानंतर त्यानंतर त्यांनी डायरेक्ट राजे घरातला व्यक्ती त्यांना वाट दाखवते की शिवराय छत्रपती संभाजीराजांना पकडण्यासाठी या रस्त्याने जा असं पकडा इकडं जा तिकडे जा असा कुठला संदर्भ घेऊन त्यांनी दाखवले हे आम्हाला पाहिजे बाकी गोष्टी नाही आधी चित्रपट छावा चित्रपट दोन तीन निघलेले आहेत ऐका जस्ट छावा छावा सिरियलच्या वेळेस आम्हा प्रत्येक राजे शेडक्यांना विश्वासात घेऊन घेतलं होतं तिथं आम्ही पण विचारलं होतं की हा चित्रपट छावा म्हणजे छत्रपती धर्मरक्षक छत्रपती समाजराव जे सिरियल ह्या सिरियलच्या विषयी आम्ही सर्व महाराष्ट्रातील तमाम आम्ही वेगळे राज्य वेगळ्या विभागातले संस्थानिक आहोत आज आम्ही महाराष्ट्रात आलोय मी किल्ले धर्मदुर्गरचा सा संस्थानिक आहे तिथं आमच्याकडे तीनशे साठ एकरांचा किल्ला आहे आणि बाकी तिथं आम्ही कसे गेलो काय गेलो हे छत्रपती शिव संभाजीराजांना सोडवण्यासाठी आम्ही तिथं आमच्या घराने गेले होते बाकी आमचे वेगळे पसरणे असो बाकी असो साताऱ्याचे असो नागपूरचे असो सगळे वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही इथं आलो महत्वाचे लोक मला असं वाटतं त्यावेळेस ज्यावेळेस धर्मरक्षक छत्रपती संभाजीराजे ही सिरियल होताना अमोलजी यांनी खूप सुंदर पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला बघा दबाव आहे सगळ्या गोष्टी आहे आम्ही दबाव म्हणत नाही इतिहासाप्रमाणे आपण घ्या इतिहास योग्य तो समाजाबरोबर देशापुढे आणा समा ह्या जगापुढे आणा परंतु इतिहासात तोडफोड करून समाजात दूषित वातावरण करू नका असं मला वाटतंय नाही आमचं आम्ही आम्हाला कुणी टार्गेट करतोय ह्यापेक्षा उत्ते कर जे दिग्दर्शक आहे आणि छावा कादंबरीचे प्रकाशक का, आणि जे आज लेखक नाहीत परंतु आम्ही त्यांना आज आम्ही त्यांना पण लिगल नोटीस दिली आहे छावा कादंबरीच्या प्रकाशकाला आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सेन्सर बोर्डसह सर्व प्रशासकीय विभागाला आम्ही नोटीस विनंती केली आणि त्यांना नोटीस पण दिली आहे लिगल नोटीस देऊन सांगितलंय की ह्याचा आम्हाला पुरावे पाहिजेत किंवा बाब तर श्राद्ध करा आम्हाला फक्त पुरावे पाहिजे आम्ही चुकलो कुठं काय सीन बरोबर मुख्य बघा बऱ्याचशा गोष्टी आहेत जे आता काही डायरी आहेत मार्टिन वगैरे त्याच्यामध्ये असं दाखवत आहे की कोणी कारकून आहे कोणी चिटणीस आहे पण आम्ही कुणाचं नाव घ्यायचं नाहीये आणि कुणाच्याही बोलण्यावर आम्ही कुणाला आहात करायचे नाही हे एक संशोधनाचा भाग आहे आम्ही बोलण्यापेक्षा आमचे पूर्वज म्हणले की आपण छत्रपती संभाजीराजेसाठी लढलो जसं मी किल्ले धर्मेवर बहादुरगडचा संस्थानिक असल्यामुळं आम्हाला म्हणले की आम्ही बहादुरगडवर ज्यावेळेस पंधरा दिवस छत्रपती संभाजीराजांना पंधरा दिवस दामून तिथं कैद करून त्यांना हाल हाल केले होते त्यावेळेस आम्ही सोडण्यासाठी वेगळ्या पद्धतीने गेलो वडू असो तुळापूर असो वेगळ्या पुरंदर असो या सर्व ठिकाणी शिरके घराण्याचे वंशज उपलब्ध आहेत कारण तिथं जातानी आम्ही छत्रपती शिव राजांना सोडण्यासाठी तिथे पोहोचलो होतो आणि आता ह्या संशोधनाचा भाग आहे मी म्हणतो इतिहास संशोधन चांगलं व्हावं समाजामुळे योग्य इतिहास व्हावा कारण पुढची पिढी हा सगळं संपणार आहे कारण इतिहास हळूहळू सगळा फोडला जातोय आज तुम्ही बघताय सोशल मीडियामध्ये नवीन येतात आणि हे चित्रपट पण उद्या येणारी पिढी काय म्हणणार चित्रपटच हा इतिहास असतो कारण आज कुठलं तरी कादंबरी इतिहास बनतोय तर उद्या चित्रपट इतिहास होईल आणि हा बोला नाही दाखवली मी काय म्हणतोय ज्या वेळेस आता बघा आम्ही माहिती अधिकाराखाली काही गोष्टी काढल्या होत्या आम्ही इत्या पुरातन इथं आमचे शिवाजीराजे शिर्के सुद्धा आहेत जे की इतिहास संशोधक लेखक आहेत खूप मोठे त्या विषयावर खूप मोठं संशोधन झाले लक्ष्मणराजे शिर्के आहेत त्यांनी पण याच्यावर खूप मोठे प्राध्यापक आहेत त्यांचे पण संशोधन झाले इथं शिवाजीराजे शिर्के ज्येष्ठ पत्रकार आमचे आहेत त्यांना बसायला जागा नसते मग सॉरी तुम्ही तात पुढे या वास्तव विनंती करतो परंतु ह्या सगळ्या संशोधनामध्ये शिर्के घराना दोषी नाहीये बघा त्याच्यामध्ये आम्ही माहिती अधिकारात पुरातन विभागाचा आणि महाराष्ट्र शासनाच्या पुराने विभागामध्ये आम्ही विनंती केली की असे काही पुरावे तुमच्याकडं काही सापडतात काही संदर्भ असले तर आम्हाला द्या तर त्यांनी स्पष्ट सांगितले की असले कुठलेही पुरावे आमच्याकडे उपलब्ध नाही मग इथून पुढे जर असतील तर का नाही बनावट असू शकतात कारण हे दोन हजार नऊ सत्तावीस जुलै दोन हजार माहिती अधिकाराच्या माध्यमातून हे काढले हो आम्ही वेळोवेळी ह्याच्याविषयी आम्ही ऍक्सेप्ट करतो हे त्याच्यानंतर कंटिन्यू याच्यानंतर चालूच आहे आमचं कारण प्रत्येक वेळेस आता कोण युट्यूब चॅनल बोलतोय कोण हिंदीवाला कोणतरी असं आहे की लाखो यु मिलियन युट्यूब चॅनलचे आजकाल खूप मोठे फॅर आहे तर ते लोक अचानक ते दाखवतात कुठं कंटेंट्स मध्ये त्यांना तुम्ही युट्यूब गुगलवर सर्च केलं विकिपीडियामध्ये सर्च केलं तर ते टाकलेला कारण त्यांनी फक्त संदर्भ घेतला छावा कादंबरी पण छावा कादंबरी हे एक काल्पनिक आहे काल्पनिक असल्यामुळं त्याला इतिहासाचा आधार नाहीये आणि आम्ही स्वतः आम्ही स्वतः तहसील केलं आम्ही तिथं गेल्यानंतर तो माणूस जर व्यक्ती हयात नाहीये तर जोशी पुला जायचं मग आम्ही त्या प्रकाशलकाना सुद्धा सांगितलंय हे कंटेंट्स बंद करावेत ह्याच्यात जे आक्षेपार्ह विधान आहे ते कमी करावेत आणि आता सुद्धा आम्ही चित्रपटाला सुद्धा विनंती करतोय उत्तेकर उत्तेकरांनी खूप चांगला चित्रपट बनवलाय आम्ही त्याचा समर्थ करतोय खूप चांगला आहे देशापुढं जगापुढं संभाजी महाराज आज पोहोचलेत पुण्या आजपर्यंत कुणीच नाही पोहोचले ते उत्तेकरांनी पोहोचले परंतु उत्तेकरांना विनंती आहे की त्यांना मी वॉर्निंग पण देतोय की त्यांनी ज्या पद्धतीने शिरके घराण्याला दोषी ठरवलाय त्यांना त्याला जबाब द्यावाच लागत नाहीतर आम्ही महाराष्ट्रभर उत्तेकरांना फेरू देणार नाही आम्ही प्रामाणिक आहे आम्ही राजघरातले आम्ही असं चोऱ्या करून आहेत सरसा आम्ही तुम्हाला प्रश्न उच्च इतिहासामध्ये इतिहासात नोंदी नाहीत आम्ही म्हणतच नाही तुम्ही कसं म्हणता की इतिहासात नोंदी नोंदी नाहीत नोंदी असेल तर आम्हाला सांगा कादंबरी हा इतिहास होऊ शकत नाही आणि असेल तर सांगा कारण काही कादंबरी मध्ये छत्रपती संभाजीराजांना रंगेल जुगारी काय काय सांगितलंय बरं सांगितलंय ना ते इतिहास नाही छत्रपती संभाजीराज आज उजळतात की हा तेजस्वी होते धर्म होते धर्मरक्षक होते स्वराज्यासाठी जबरदस्त लढले की आज येत आहे पुढं पण तुम्ही खलनाईक बदललाय ते खलनाई बदलण्याला आमचं अपेक्षा आक्षेप आहे कोण खलनाईक शोधा इथे संशोधन मोठा काम आहे करताय त्यासाठी खूप मोठी टीम आहे त्यासाठी हाच आम्ही सहजतोय दररोज अरे इथे शोधल्यानंतर आता बघा एक डायरी आहे फ्रान्सिस मार्टी हो फ्रान्सिस मार्टीच्या डायरी प्रमाणे त्या कारकून म्हणून उद्देश केलाय म्हणजे छत्रपती संभाजी संभाजीराजेंचा जो कारकून होते ते शोधलं पाहिजे कोण आहे त्याचं नाव काय आमच्या माहितीप्रमाणे एकच आहे की इथं कोणी दोषी आहे ते आम्हाला माहित नाही आम्ही सांगू शकत नाही कारण आम्ही इथे सध्या नाही परंतु राजेश एक्याविषयी कुणी बोलू शकत नाही कारण तसे पुरावे आम्हाला मिळाले नाहीत आम्ही संशोधन केलंय आणि तसं लेखी ले लेखी त्यांनी त्यांचा आवाज सादर केला आम्हाला आता मार्टी मार्टीच्या आम्ही जर आम्ही आम्ही जर माहिती अधिकार सगळं विचारतोय आम्ही सगळे चालतोय आम्ही लाखो बघा आम्ही लाखो डॉक्युमेंट चेक केले एक, एक मिळत मला काय म्हणायचं आता प्रत्येकाचं एक लिटरचं काहीतरी मापक असतं ना शोधण्याचं तसं इतिहास शोधण्याचं काहीतरी मापक असेल ते सरकारने बघावं ना त्याच्यासाठी टीम लावावी टीम लावावी पण मला असं वाटतंय कसं आमच्या शिरक्यांवरती हा आरोप घेणे योग्य नाही ना आज आम्ही ठीक आहे आमच्या जागी तुम्ही लोक जरी असाल तरी आज विचार करू ना तुम्ही आज सगळीकडे सोशल मीडिया असेल किंवा काय असेल या सगळ्या सोशल मीडियावरती एवढी आमची बदनामी ना चालली आहे की फार देश पातळी जगाच्या पातळीवरती आमची बदनामी चालू आहे हे कोण बघणार आहे का नाहीये का फक्त एक कादंबरी आपण गुगलला टाकलं तर कादंबरी जे आहे की बाबा कादंबरी हे काल्पनिक असते इतिहास एक याचा इतिहास इतिहास असा दाखवलाय की बाबा कादंबरीमध्ये लिहिलं गेलं की वाढ दाखवली वगैरे अजून म्हणजे काय यांचं नाव लक्ष्मीकांत कुस्तेकर कुस्तेकर साहेबांनी तर कळसच करून टाकलाय ज्या वेळेस ते संभाजी महाराजच्या चित्रपटामध्ये त्यांना शरण येत नाहीयेत तर ते शेजारी आहेत त्यांच्या त्या बाबा तो खान कुठलं खान येतो खान त्याला म्हणतात की नाही ना याला ते बेडा काय जंगलचा काय लावलंय हा कुठला इतिहास आहे आम्हाला म्हणायचं ऐका जर मा वाट मी काय म्हणतो तुमचं म्हणणं आहे की वाट कुणी दाखवली हे संशोधनाचा भाग आहे मी ओ, मी तेच म्हणलं का मार एक मिनिट एक मिनिट सर सर आता आमचे तानाजी मालोसर यांचे वंश आहेत हे दोन मिनिट आमचे महत्वाचा मुद्दा घ्या आता हा जे काळकोणाचा जे मुद्दा मांडलेला आहे हा समकालीन आहे त्या काळी त्या गव्हर्नरनी इथं सर्वे केला त्यांनी सर्वे केला की संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला कसा तर त्यांनी त्या राजाला त्यांना माहिती पाठवायची होती तर त्यांनी इथं ते नमूद केलेलं त्यांनी सगळ्यांना विचारलं नाही ऐका की ऐका की मुद्दा तर ऐका हा त्या काळचा तिथं अवेलेबल असलेला पुरावा आहे हा महाराष्ट्रातला नाही कारण एक लक्षात ठेवा आपला राजा समजायला चारशे वर्ष लागली नाही नाही ऐका की मुद्दा तर तुम्ही नॉर्मल ऐकून घ्या चारशे वर्ष लागले आपल्याला संभाजी महाराज समजायला आपल्या महाराष्ट्रामध्ये मा त्यांची किती पुस्तकं अवेलेबल होती वासी पन्नास साली बाहेरच्या जा देशात जाऊन महाराजांवर अभ्यास करून ती पुस्तक इथं आणलेली आम्ही त्याचा पुरावा मान्य करणार ना महाराष्ट्राचं पुस्तकच शिल्लकच नसतील अवेलेबल नसतील ते पांडू विदेशाची पुस्तक छापलेली आहेत विदेशातून माहिती आणलेली आहे नाही त्या समकालीन इंग्रजांचे गव्हर्नर पांडुचेरी मध्ये बसलेले ते संवर्क नाही म्हणायचा कादंबरी कारकून शोधण्याचं काम का तुम्ही त्याच्या ते काम आहे आम्हाला दोषी ठरवायचं ऐका छत्रपती अजून पण आमच्या घरामध्ये लक्षात घ्या अजून पण गावाकडनं जर आला तर आमच्या बहिणीकडे पहिला जातो लक्षात घ्या अजून छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर त्यांच्या मुलाला राजे यांची मुलगी आहे अहो आज जर त्याला जर ठार मारलं तर त्याची मुलं मुली एक दुसऱ्याचे संबंध होतील का मी काय म्हणतोय त्याच्यानंतर तेरा सैनिक आहे त्याच्यानंतर तेरा सैनिक आहेत आतापर्यंत सैनिक आहे तेरा ऐका राजे ऐका शिरका त्याच्यात ऐका बरं बर बर शिर्के शिर्के घराने छत्रपती शिवाजी राय छत्रपती शिवराय छत्रपती संभाजीराजांच्या आधी साडेतीनशे वर्षापासून राजघराण्या छत्रपती घराण्यांच्या आधी राजे शिर्के हे साडेतीनशे वर्षाचे राजे आहेत ते रायगड सुद्धा आमच्याकडे तीनशे वर्ष होता तीनशे तीन वर्ष ऐका राजे शिर्क्यांचं मग हे शिरकान शिरकान जे कोकण आणि बाकी मुंबईचा बाकी जे भाग आहे ह्याला शिरकान होता त्यात किरकान काहीतरी वेगळंच दाखवलं बघा शिरकान हा भाग हा पूर्ण स्वराज्याचा विलीन करण्याच्या आधी हा विश्वासानेच दिलेला आहे आम्हाला वतन पाहिजे होतं आम्ही सगळं पूर्ण राज्य नव्हतं दिलं राजे शिरकांकडे साडेतीनशे वर्ष हे राज्य होतं शिरकान शिरकान स्वतःच राज्य शिरकांचं राज्य होत हे छत्रपतींच्या आधीच बोलतोय मी छत्रपती होण्यासाठी स्वराज्य निर्मितीसाठी शिर्कांचं सगळ्यात मोठं योगदान आहे हे विसरतं कामा नाहीये मी वतन हा परत एकदा सांगतोय वतनदारीचा गोष्ट आहे ना वतन तर ज्या आता मी कुठल्या तरी गावात राहत असतो हा घरातला मुद्दा आहे कारकुनांनी ऐका कारकुनांनी कारकून म्हणजे जे काही सरजिटणी असतील त्यावेळेचे या द्वेषापोटी मी परत सांगतोय कुणाचे भेद काय नाही छत्रपती संभाजीराय सर्वांचे धर्मवीर हे नंतर बोलण्यात आले ते सर्व जाती धर्माचे छत्रपती होते आठ आठ भाषा सगळ्या गोष्टी आहेत एक कायदे पंडित होते त्यांना कधीच जात भेद दिसली नाही फक्त मग मी तुम्हाला काय म्हणतोय कुणाला कशा पद्धतीने काय केलं बघा इतिहास आता बरेचसे इतिहास तज्ज्ञ संशोधक ह्या आमच्या सगळ्यांचे आमच्याकडं प्रस्ताव म्हणजे आम प्रस्ताविक आले आहेत किंवा त्यांच्या भावना आल्या की साप चुकीच आहे आणि मला असं वाटतं हा संशोधनाचा भाग आहे मी मला एकच शेवट मला असं वाटतं की राजेश हेकांवर कुठेतरी अन्याय होत आहे बरोबर ऐका बखर बखर म्हणतोय बखर ज्या छत्रपती संभाजीराजाने हातीच्या पायाखाली घातलं त्याचा नातू जर बखर लेत असेल ऐका एकशे एकशे बावीस वर्षानंतर एकशे बावीस वर्षानंतर असेल बर तुमच्या आजोबाला जर कोणी मारला असेल तर तुमच्या डोक्यात राग नसा ना अरे माझ्या आजोबाला वडिलांना मारलंय तर माझ्या नातूंनी काय लिहिलं पाहिजे की नाही ह्याला काहीतरी कशा पद्धतीने ते कायदे पंडित होते चतुर होते त्यांच्याकडे चिट्टीची होती लिखाण होते लेखन आम्ही फक्त लढायचं काम केलं हो अथवा तुम्ही सोडायचं ते

जे म्हणतात छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या लोकांनी गद्दारी केली त्यांना हत्तीचा पाया दिलं आणि त्यांच्या नातूनी ती बखरलेली तसं त्यांनी बखरलेली आकाशापोटी ती बकरलेली गेली का बखरलेली गेले का पहिला प्रश्न दुसरा प्रश्न ज्या वंशजाने ती बकरलेली जुनी दुश्मनी काढण्यासाठी ती बकरलेली का बकरी चुकीची माहिती श्रीकेंच्या दिली गेली होत नाही नाही ऐका ऐका संशोधन ऐका सर तुम्ही कुणाला ऐका सर तुम्ही पत्रकार लोक आहेत खूप हुशार आहेत मला असं वाटतं आमच्या तोंडात काढू नका आम्हाला फक्त एवढंच कळतं की राजे शिर्के स्वराज्यनिष्ठ होते त्यांनी स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान दिलं ते संशोधनाने भाग आहे आणि आपण तुम्ही करा ना सर संशोधन आता कोणतं आमचं स्वतःचं राज्य होत

ज्यावेळेस पकडले गेले राजे त्यावेळेस मुक्तेकर हे होते का? ना एवढा एवढा सुंदर चित्रपट आजपर्यंत भारतात देशात कधी झाला नाही छत्रपती संभाजी राजवर पण आमचा आक्षेप आहेत ते जे आक्षेपारे आहेत जिथं जे व्हिडिओग्राफी झाली जे प्रकाशित झाले ते थोडस डिलीट करून पुढे जावं आम्ही त्याच्यावर लेजिमचा जो विषय होता लेजिमचा तो कसा कट केला हो? कसा केला त्यावेळेस पण झाले ना हल्ला अल्लागुल्ला छत्रपती छत्रपती उदयनराजांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की जे काही असे वेगळे आक्षेपार्ह कंटेंट किंवा काय असेल एखाद दुसरं तर ते काढून टाका त्यांनी तेवढंही सांगितलं होतं त्यावेळेस त्यांनी ते करायला पाहिजे होतं आणि त्याच्या आधी आठ दिवस आधी आपण पत्र व्यवहार केले होते त्यांच्या सगळ्या हे अमित राजांनी आमच्या धनवाद अहमद ते सांगते ते सगळ्यांची तुम्ही सगळ्यांचे आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कोणी चित्रकळाची सेन्सॉर बोर्ड सगळे अधिकाऱ्यांना आठ दिवस आधी आपण एक एक एकोणीसशे ऐंशी मध्ये झाल्यानंतर ऐका जो एकोणीसशे ऐंशी मध्ये एक लिखाण प्रकाशित होत सॉरी प्रकाशित होत कादंबरी त्याचं लिखाण सत्तर मध्ये सुरू केलेलं आहे पाच दहा वर्षे त्याला लागले असतील पण ज्यावेळेस आम्ही आम्हा बघा आता दहावीस वर्षात क्रांती आली मोबाईल हे ते सगळं युट्यूब तुम्ही कधीपासून पाहताय असा पाच दहा वर्षापासून मग आता आम्हाला कळत अरे ही काय गोष्ट चालली आणि आताचा समाज खूप जागृत आहे आणि अटेंटिव्ह आहे लगेच कळतंय एका क्षणामध्ये मग आमच्या वॉर्डलांपासून मोबाईल नव्हते त्यांनी काय लिहिलं ते, ते गेलं नाही आमचे आमचे लोक शेतकरी राजे शेरके घराणे शेतकरी स्वराज्य राजे हा एक... लिगल नोटीस आपण देतोय त्याच्यामुळे आम्हाला आत्ता समजतंय ना आणि ज्यावेळेपासून समजते ते कंटेंट पूर्ण विकिपीडियाला प्रसिद्ध झालेला आहे हो आत्ता मी आम्ही नोटीस व्हायच्या आधी हो नोटीस दिली आहे शासनाला अजून नाही दिलं आम्हाला असं वाटत होतं आम्हाला असं वाटत होतं सेन्सर बोर्ड सह सगळ्यांना दिलेलं आहे तुम्ही सात तारखेला हो तो, छावा कादंबरीत छावा कादंबरी लिहिताना अनेक इतिहासातल्या पुस्तकांच जवळ एकोणीस पुस्तकांचा संदर्भ देऊन कादंबरी इतिहासात म्हणजे

देखे। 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 देखे देखे। देखे। था था तो तेरा तेरा चालूच आजही राजे भोसलेकर आज सुद्धा आज माझे आहे ना आजही राजे भोसलेकरांचे सात आजही नात चालू आहे आजही राजे प्रत्येक राजकारणाचे आजही संबंध आहेत आमचे आमच्या घरात काय शेवट सर माझी सर ऐका संशोधन व्हावं ऐका सर सर एक आपण संचित घेऊया एक संचित मागणी लास्ट दोनशे शब्दात म्हणतो उत्तेकरांनी खूप सुंदर चित्रपट केलाय आमचा चित्रपटाला विरोध नाहीये परंतु उत्तेकरांना जे काल्पनिक चित्र काल्पनिक खलनायक निर्माण केलाय सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली जे आमचा अन्याय केलाय तो थांबवा राजे शिर्क्यांची बदनामी लवकरात लवकर थांबावी अन्यथा राजे शिर्के परिवार संपूर्ण आमचे आमचे नातेवाईक मालुसरे असू मोहिते असू बाकीचे सगळे ए टू जेड म्हणजे जेवढे काही आमचे नातेसंबंध असतील सर्व राजघरांचे सगळे एकत्र येऊन आम्ही आंदोलनात उभं राहणार आहोत आणि आम्ही न्याय मागणार आहोत आम्हाला आमचं त्यांना विरोध नाहीये फक्त आमच्या बदनामीला आमचा विरोध आहे एवढंच माझं म्हणणं आहे धन्यवाद आभारी